Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मुलं लहान असल्यावर आई वडील मुलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी अनेक गोष्टी करत असतात, पण एक वेळ अशी येते की मुलं आपल्या आई वडिलांना काही अशी गिफ्ट देतात की आई वडिलांचे डोळे पाणावतात. वडील हे घरातील महत्त्वाचे सदस्य असतात, ज्यांच्या सावलीत कुटुंब सुरक्षित असते. आपल्या कुटुंबांची देखभाल करण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांना आनंदी ठेवण्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत करतात. वडीलही सर्वांवर प्रेम करतात, पण आपल्या भावना ते कोणाशीही शेअर करत नाही. मुलं वडिलांपेक्षा आईच्या अधिक जवळ असतात. वडिलांप्रती आदरयुक्त भीती पाहायला मिळते. मात्र वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं हे कित्येक मुलांचंही एक स्वप्न असतं. अशाच एका तरुणानं त्याच्या वडिलांचं कित्येक वर्षापासून असलेलं स्वप्न पूर्ण केलंय. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या मुलानं वडिलांना असं गिफ्ट दिलंय की जे पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. वडिलांचे अश्रू तर थांबतच नाहीयेत. आई वडिलांच्या चेहऱ्यावर आपल्यामुळं आनंद येणं हे जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे. अशाच एका तरुणानं ज्या गाडीचं वडिलांना आयुष्यभर स्वप्न पाहिलं ती मर्सिडीज कार त्यांच्या पासष्टाव्या वाढदिवसाला गिफ्ट केली आहे. तुम्हालाही वाचून अभिमान वाटला ना? असा अभिमान आणि आनंद या वडिलांनाही झाला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या तरुणानं वडिलांना कारची चावी दिली. हे पाहून त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की जवळपास त्यांना अश्रू अनावर झाले. पुढे ते मुलाला घट्ट मिठी मारताना दिसताय. सुरुवातीला त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. नंतर त्यांना भरून आलं आणि अक्षरशः आनंद अश्रू वाहत असल्याचं दिसतंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ अडल्ट सोसायटी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया नेटकरी देत आहे. एकानं म्हटलंय की आयुष्यात फक्त एवढं यशस्वी व्हा, तर दुसऱ्यानं वडिलांच्या चेहऱ्यावर हा आनंद बघण्यासाठी कष्ट करायचे असंही म्हटलंय. तर आणखी एकानं प्रत्येक कष्टकरी तरुणाचे स्वप्न मर्सिडीज गिफ्ट करणे हे नाही तर वडिलांसाठी, आईसाठी आणि घरासाठी अगदी लहान गोष्ट करणे. वडिलांना मिठी मारणं आजही अनेकांसाठी स्वप्नासारखं आहे. वाट पाहू नका, वडिलांना मिठी मारा. तुमच्या कुटुंबासाठी, सर्व कष्टकरी मुलं आणि मुलींसाठी शुभेच्छा. आशा आहे की तुमचे पाकिट कधीच रिकामे राहणार नाही. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.